नमस्कार, मी डॉक्टर सलील कुलकर्णी, pune महानगरपालिकेचा स्वच्छ भारतचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून काम करताना मला खूप समाधान वाटतं, कारण लहानपणापासून, जन्मापासून पुण्यात असल्यामुळे पुण्याविषयी खूप जास्त प्रेम आहे, आपुलकी आहे आणि आपलं pune जास्तीत जास्त स्वच्छ राहावं, निरोगी राहावं, आनंदी राहावं याच्यासाठी सगळ्यांनी आपण प्रयत्न करायला पाहिजे. त्याच्यापैकी हा एक प्रयत्न आहे. आणि या निमित्ताने आता जे एक अत्यंत उत्कृष्ट उपक्रम आपल्या देशामध्ये आपले माननीय पंतप्रधानांनी चालू केला आहे की स्वच्छ मंदिर, तर या निमित्ताने सगळी मंदिरं स्वच्छ होत आहेत. मला वाटतं ही सकारात्मक गोष्ट आहे की आपण जिथे प्रार्थनेला जातो ती जागा स्वच्छ पाहिजे, ती प्रत्येकाला जावंसं वाटलं पाहिजे. तर तसंच सगळ्या मंदिरांची सफाई आपल्या देशभरात चालू आहे. तसंच आज आम्ही पुण्यामध्ये डहाणूकर कॉलनीतलं हे श्रीरामाचं मंदिर स्वच्छ करण्यासाठी सगळे इथे जमलो आहे. ते सगळे स्वच्छचे सगळे कर्मचारी, महानगरपालिकेचे कर्मचारी, आपले श्याम देशपांडे साहेब, हे सगळेजण इथे आहेत. आणि त्याचा खूप आनंद आहे की मी जसं म्हटलं, सगळ्या वयोगटातली लोकं एकत्र येऊन कुठलीही सकारात्मक गोष्ट करणं ही गोष्ट फार चांगली असते. त्यामुळे या निमित्ताने आपण सगळ्यांनी हे चालू ठेवूया, फक्त या 2-3 दिवस नको, तर आपण ही मंदिराची स्वच्छता कायम चालू ठेवूया, तर हा उपक्रम खऱ्या अर्थाने यशस्वी होईल. धन्यवाद.
मी श्याम देशपांडे, pune महापालिकेचा माजी स्थायी समिती अध्यक्ष आहे. गेल्या 500 वर्षाच्या प्रदीर्घ लढाईनंतर आणि प्रतीक्षेनंतर तमाम जगातील हिंदू समाजाचा आराध्य दैवत असणारा प्रभू रामचंद्रांचं स्वतःचं असं मंदिर अयोध्येमध्ये त्यांच्या जन्मभूमीवर होत आहे. याचा खचितच सर्व भारतीयांना, हिंदुस्थानी लोकांना, जगभरातल्या पसरलेल्या तमाम हिंदू बांधवांना आनंद होतोय. आणि माननीय नरेंद्रभाई मोदी, देशाचे पंतप्रधान, यांनी सर्व भाविकांना अपील केलेलं आहे की या 14 तारीख ते 22 तारीख या दरम्यान भारतातील सर्व मंदिरांची साफसफाई तुम्ही करा आणि ती करण्याचं काम सर्व रामभक्त नागरिक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी करतायत. डहाणूकर कॉलनीतलं राम मंदिर हे 25 वर्ष जुनं असून याची नित्य साफसफाई होते. pune महापालिकेचे अनेक कर्मचारी आमचे या कामामध्ये आम्हाला सहभाग करत असतात. तसेच रामभक्त सुद्धा सातत्याने मंदिराची रंगरंगोटी आणि साफसफाईकडे लक्ष देत असतात. माननीय पंतप्रधानांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आज pune महापालिकेचे कर्मचारी, कमिन्स इंडियाचे कर्मचारी आणि या भागातील सर्व रामभक्त एकत्र येऊन या मंदिराची साफसफाई करणार आहेत.
आणि 22 तारखेला मी आपल्याद्वारे सगळ्यांना अपील करतो, माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी जसं सांगितलंय तसं आपण सर्वांनी हा आनंदोत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा करावा. प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठापना होत असताना आपल्या घरामध्ये खरं तर यावर्षी दुसऱ्यांदा दिवाळी येते आणि ही दिवाळी सर्वांनी आनंदाने साजरी करावा असं मी आपल्या मार्फत सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
नमस्कार, मी बाळासाहेब दांडेकर. आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या माध्यमातून यांनी जे आवाहन केलेलं आहे, या आव्हानाला pune महानगरपालिका, जनवाणी, स्वच्छ स्वच्छ अभियान, कमिन्स, सेवा सहयोग आणि विविध संघटना या सगळ्यांनी एकत्र मिळून नागरिक मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहेत आणि सर्व अधिकारी वर्ग आहेत, आरोग्याचे सर्व अधिकारी वर्ग आहेत, सर्व नागरिक आहेत आणि ज्येष्ठ नागरिक आहेत, तर हास्य क्लब आहे, सर्वांनी मिळून आपल्या राम मंदिराचं आज स्वच्छता अभियानाचं आम्ही ठरवलेलं आहे.
नमस्कार, मी जयश्री पाटील, जनवाणी संस्थेकडून kothrudमध्ये जे स्वच्छता अभियान आहे त्याच्यात आम्ही सहभागी झालोय. सर्व नागरिक त्याच्यात उत्साहाने सहभागी झाले, त्याच्याबद्दल मी सगळ्यांचं कौतुक करते, अभिनंदन करते.
नमस्कार मित्रांनो, राम भक्तांनो, आज मी येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आव्हानात प्रतिसाद देऊन डहाणूकर कॉलनीमधील राम मंदिराच्या स्वच्छते मोहिमेला प्रतिसाद म्हणून मी येथे आलेलो आहे. आपल्या सर्व नागरिकांचे सहर्ष स्वागत आहे.
जग समाया नाम में, जिस नाम वो श्री राम है, कंठ में भी हृदय में भी बस गए बस राम है. हृदय में श्री राम है, हर कंठ में श्री राम है. प्रेरणा मेरे चलन की और सहचर राम है. राम है यात्रा स्वयं और राम ही गंतव्य है. मैं जहाँ हूँ और जहाँ जाऊँ वहाँ भी राम है. राम है मेरी दिशा और हर दिशा में राम है. हृदय में श्री राम है, हर कंठ में श्री राम है, हर हृदय में श्री राम है. नमस्कार, मी डॉक्टर सलील कुलकर्णी. TV10 वर आपण बघतोय की आज स्वच्छ भारत अभियान याच्या अंतर्गत आज स्वच्छ मंदिर अभियान चालू आहे आणि त्या अंतर्गत आम्ही आज पुण्यामध्ये हे मंदिर स्वच्छ करतो.
जय श्रीराम. जय श्रीराम.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.